काळ आला होता पण वेळ आली नव्हती. सुदैवाने जीवितहानी टळली. नृसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावर भारत पेट्रोलियमच्या टँकरला अचानक आग लागली होती. ग्रामस्थांच्या व कुरुंदवाड अग्निशमक दलाच्या सतर्कतेने मोठा अनर्थ टळला. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कुरुंदवाड एस टी आगाराच्या डेपोला डिझेल पुरवठा करण्यासाठी तारा पेट्रोल पंपावर एम एच शून्य चार एच डी सदतीस एकोणचाळीस हा टँकर कुरुंदवाड एस टी आगाराकडे चालला होता. पण कुरुंदवाड पुलाजवळ अचानक डिझेल टँकरला मागच्या चाकामध्ये आग लागल्याचे कळाले व तेथील गावकऱ्यांनी व चालकाने प्रसंगावधान राखून गाडी मोरबाळे यांच्या मोकळ्या जागेत घेऊन वाळू व पाण्याच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान कुरुंदवाड अग्निशमक दलाची गाडी हजर झाली व पाण्याच्या साहाय्याने आग आटोक्यात आणली व मोठा अनर्थ टळला. संबंधित diesel tanker Kurundwad S T आगारामध्ये जात होता, पण याबाबत आगारात ग्रामस्थांनी आगार प्रमुख नामदेव पतंगे यांच्याशी चौकशी केली असता त्यांनी याबाबत आपल्याला काही कल्पना नाही अशी माहिती दिली व या गोष्टीची आगार प्रमुखांनी माहिती नाही, टँकरमध्ये अग्निशमक उपक्रम उपकरण नाही, ही बाब सुरक्षेच्या बाबतीत खेदजनक आहे अशी चर्चा नागरिकात होत आहे.